नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, nagarparishad bharati दोन हजार तेवीस काल बघा त्यांनी रिवाईज गुणवत्ता यादी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. सुधारित गुणवत्ता यादीमध्ये जे विद्यार्थी क्वालिफाईड झालेले आहेत आणि जे विद्यार्थी डिस्क्वालिफाईड झालेले आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे. क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्टबाबत अपडेट, नॉर्मलायझेशन स्कोअर, निवड आणि प्रतीक्षा यादी हे सर्व डिटेल अपडेट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी सुधारित गुणवत्ता यादीमध्ये जे विद्यार्थी क्वालिफाईड झालेले आहेत आणि जे विद्यार्थी डिस्क्वालिफाईड झालेले आहेत हे त्यांनी त्या लिस्टमध्ये सांगितलेलं आहे. बघा, पेपर वनमध्ये ज्यांना फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स आहे आणि पेपर टूमध्ये ज्यांना फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स आहे तेच विद्यार्थी क्वालिफाईड झालेले आहेत. बघा, ज्या विद्यार्थ्यांना पेपर वनमध्ये फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स आहे आणि पेपर टूमध्ये फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स नाही तर असे विद्यार्थी डिस्क्वालिफाईड झालेले आहेत. तुम्हाला दोन्हीमध्ये फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स पाहिजेच आहे. जर तुम्हाला पेपर टूमध्ये फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स असतील आणि पेपर वनमध्ये फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्सपेक्षा कमी असतील तर तरीही तुम्ही डिस्क्वालिफाईड झालेले आहेत. बरेच विद्यार्थी म्हणतात की paper one plus paper two मिळून आम्हाला फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स आहेत, पण आम्ही डिस्क डिस्क्वालिफाईड का बरं झालो आहेत? तर बघा, तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू या दोन्हीमध्येही फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स पाहिजे आहेत. नॉर्मलायझेशनमुळे बरेच मुलांचा फायदा झाला तर बरेच मुलांचे नुकसानही झालेले आहे. बघा, काही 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 मुलांना पेपर टूमध्ये ट्वेंटी सेवन मार्क्स आहेत आणि नॉर्मलायझेशन होऊन डायरेक्ट त्यांचे मार्क्स फोर्टी फाईव्ह आणि फोर्टी सेवन झालेले आहेत. अशा तर विद्यार्थ्यांचा फायदा झालेलाच आहे. येत्या आठ दिवसामध्ये तुमची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल. तुमची निवड यादी व प्रतीक्षा या यादी एक दोन दिवसामध्येही जाहीर होऊ शकते, नाहीतर आठ दिवसही लागू शकतात.
बरेच मुलांचा डाऊट होता फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्सबद्दल, तो मी सांगितलेला आहे. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नगर परिषद भरतीच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.